मीठ घरातील सर्व अडचणी दूर करण्यास मदत करते. विशेष महत्त्व मिठाचं आहे, त्यामुळे लक्ष्मीचा वास घरात होतो. मीठ घरामध्ये श्रीमंती आणण्यास मदत करते, पैशाची आवक वाढवते. मिठाचे स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये विशेष जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे काही उपाय सांगण्यात आले आहेत. असं मानलं जातं की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. एवढंच नाही तर पैशासंबंधीच्या अडचणी, समस्या, त्या समस्या लगेच दूर करते. मिठाचा उपयोग कर्जमुक्तीसाठी होतो आणि आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नाही तर खडे मिठाचा वापर करणं अति आवश्यक आहे. ते समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटलं जातं. त्यांचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते. यासाठी मिठाचे कोणते उपाय घरामध्ये करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील आणि तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुठले उपाय केल्याने आपल्या घरात श्रीमंती येते. एका छोट्या वाटीमध्ये खडे मीठ घ्या आणि त्यामध्ये 4 ते 5 लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्या. या उपायाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंगा यांच्या मिश्रणाने जे पाणी तयार होते ते पाणी जर तुम्ही घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये घरामध्ये शिंपडलं असता घरात सुगंध दरवळत राहतो. एक छोटी काचेची वाटी घ्या, त्यामध्ये खडे मीठ भरून ठेवा आणि त्यामध्ये 2-3 लवंगा टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायची आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणं शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या वाटीमध्ये खडे मीठ भरून त्यावर 5 ते 7 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे की तिथं कोणाचीही दृष्टी पडणार नाही, कोणाच्याही नजरेस ती वाटी पडणार नाही. अशा ठिकाणी घरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ते शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करत राहील. हे खडं मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं तर त्यावेळेस तुम्हाला ते बेसिंगमध्ये विसर्जित करायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ लक्ष्मी मातेचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरात त्याचा प्रभाव लवकरात लवकर पडतो. तसेच लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. शुक्रवारी करून बघा, तुमच्या घरात आलेली आर्थिक समस्या जी काही आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला चांगला अनुभव जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करत राहा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा. हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि हे मीठ जे आहे सर्व अडचणी दूर करण्यासाठी काम करेल.
जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल तर एक चिमूटभर मीठ घेऊन त्याच्यावरून उतरून घेऊन वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. यामुळे नजरदोष दूर होते. व्यक्तिगत बाधेसाठी एक मूठभर मीठ घेऊन ते सायंकाळी आपल्या अंगावरून 3 वेळा उतरावे. ते मीठ उतरलेलं बाहेर टाकून द्यावे. असं सारखे 3 दिवस करावे. जर या उपायाने फरक पडत नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता बेसिंगमध्ये टाकून द्यावे. तुम्हाला याचा चांगला अनुभव नक्कीच येईल. वास्तुदोष दूर करण्यासाठी काही छोटे छोटे उपाय आहेत. छोटा काही वास्तुदोष आपण दूर करू शकत नाही व त्यामुळे मन नेहमी भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहते. अशा वेळी दोन्ही हातामध्ये मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग बेसिंगमध्ये टाकून द्यावे. मीठ टाकल्यानंतर नळ चालू करावा व मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे वाहून जाईल याची काळजी घ्यावी. यामुळे आपल्या घरात जो काही दोष असेल तो या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल. धनप्राप्तीसाठी ही मिठाची काही चमत्कारिक उपाय आहेत, ते आता आपण जाणून घेणार आहोत. ते जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप करून व्हिडिओला शेअर करा. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवावे व त्यामध्ये 2-4 हिरवे वेलदोडे व लवंगा टाकाव्यात. असं केल्याने पैशाची समस्या आहे ती दूर होते, पैशाची आवक वाढते आणि घरात बरकतही राहते. या उपायाने मिठास तर सुगंध येईलच, याशिवाय धनाची कमतरताही भासणार नाही. मीठ आपल्या जेवणातील आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट होतात आणि मीठ कमी असेल तर पदार्थ अळणी लागतो. म्हणून त्याचप्रमाणे संतुलित असावे लागते. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखाच संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाच्या बाबतीत आपल्याला करायचे आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेलं मीठ कधीही संपू द्यायचं नाही. आपल्या स्वयंपाकघरात मिठाचे एक पॅकेट शिल्लक ठेवायला पाहिजे आणि मीठ भरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये ठेवू नये. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातामध्ये देऊ नये किंवा त्याच्या हातातलं घेऊ नये. असं केल्याने परस्पर संबंध खराब होतात. म्हणून ही चूक करणं टाळावं अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे. प्रत्येक शुक्रवारी नाही, शक्य झालं तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तरी खडे मीठ खरेदी करून आणायचं आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकतो आणि त्या पाण्यामध्ये आपले पाय ठेवतो. असं केल्याने आपल्या शरीरातील थकवा दूर होतो.
हाच प्रयोग तुम्हाला आंघोळीच्या वेळेस करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा मीठ टाकून आंघोळ करायची आहे. निश्चितच फायदा आपल्याला होतो. आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडं मीठ घालून आंघोळ करून पहा, शरीराला आलेली मरगळ निघून जाते. मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. त्यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेली वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपल्या अवतीभोवती चांगली ऊर्जा निर्माण होते, चांगले वातावरण निर्माण होते. ते सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे अडकून पडतात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा संपूर्णपणे नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून ठेवायचं आहे आणि ती वाटी बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथं कोणाच्या दृष्टीस पडणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर त्याची एकंदरीत त्याचा प्रभाव वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैशासंबंधित ज्या येणाऱ्या समस्या आहेत ते दूर होतात. पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करतानाच भाजी चाकून पाहू नये, यामुळे दारिद्रता येते असं देखील म्हटलं जातं. कारण परमेश्वराला नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. तसंच मीठ कोणाच्या हातावर देऊसुद्धा नाही. मिठामुळे तुमची दारिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे आणि ते मीठ एका लाल कपड्यात तुम्हाला बांधायचं आहे आणि ती गाठोडी तयार करून तुम्हाला ती गाठोडी तुमच्या मुख्य दरवाजाच्या जवळ म्हणजे दरवाजावर लावून द्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारी निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावं. बाथरूममध्ये खडे मीठ ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते. यामुळे माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करते. परंतु प्रत्येक महिन्यात हे मीठ बदलावे. नवीन मीठ भरून बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये ते मिठाची वाटी ठेवून द्यावी. जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढून घ्याव्यात. यामुळे वास्तुदोष दूर होतो. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर नक्कीच करा. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.